Doctor Shriram Lagoo म्हणजे मराठी आणि हिंदी रंगभूमीवरचा बाप माणूस. अभिनय, दिग्दर्शन आणि वैद्यकीय सेवा अशा तिन्ही क्षेत्रात आपली स्वतंत्र छाप त्यांनी सोडली. त्यांच्या ठसठशीत अभिनय शैलीनं मराठी रंगभूमीला एक वेगळीच उंची दिली. natsamrat, हिमालयाची सावली, सामना, सिंहासन यासारख्या अनेक नाटक आणि चित्रपटातून त्यांनी प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं. अभिनयासोबतच ते एक कुशल डॉक्टर होते. शिवाय सामाजिक प्रश्नांवरही त्यांचं स्पष्ट व परखड मत असायचं. अशाच या अभिनयाच्या नटसम्राटाच्या आयुष्याचा प्रवास आज आपण आजच्या बायोग्राफीमधून पाहणार आहोत. डॉक्टर shriram lagoo यांचा जन्म सोळा नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात झाला. त्यांचे वडील बाळकृष्ण चिंतामण लागू आणि आई सत्यभामा लागू यांच्या चार मुलांपैकी ते सर्वात मोठे होते. shriram lagoo यांचे वडील देखील पेशानं डॉक्टर होते. लागूंचं चौथीपर्यंतचं शिक्षण हे म्युनिसिपाल्टीच्या शाळेत झालं. पण तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पेशानं डॉक्टर असलेले आणि अभिनयाचं विद्यापीठ असलेले लागू हे चौथ्या इयत्तेत चक्क नापास झाले होते. मात्र त्यानंतर त्यांना पुण्याच्या भावे हायस्कूलमध्ये टाकण्यात आलं. लागूंच्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात शालेय जीवनात झाली. मात्र त्याचा किस्सा खूपच रंजक आहे. एके दिवशी शाळेतल्या गुरुजींनी आपल्याला नाटक करायचं आहे असं मुलांना सांगितलं. मात्र नाटक म्हणजे काय असतं याचं काहीच ज्ञान लागूंना त्या वयात नव्हतं. लिहिलेले संवाद पाठ करून लोकांसमोर सादर करायचे अशा समजुतीत त्यांनी संपूर्ण नाटक पाठ करून घेतलं. मात्र ज्यावेळी सबंध प्रेक्षकांसमोर नाटक सादर करण्याची वेळ आली तेव्हा मात्र पंचायत झाली. लोकांना पाहून लागूंना घाम फुटला. तोंडातून एकही वाक्य निघेनासं झालं. थोडा धीर धरून लागूंनी संवाद आठवण्याचा प्रयत्न केला. संवाद तर आठवले, मात्र केवळ स्वतःचे नाही तर संपूर्ण नाटकच लागूंनी स्टेजवर बोलून दाखवलं. स्टेजवर भीतीमुळे त्यांचा पहिला अनुभव फारसा यशस्वी झाला नाही. यापुढे रंगभूमीवर पाय ठेवायचा नाही अशी शपथच जणू त्यांनी घेतली. मात्र कालांतरानं नाटक, चित्रपट, विशेषतः हॉलिवूड चित्रपट पाहण्याची गोडी त्यांच्यात रुजली आणि अभिनयाचं जादुई विश्व त्यांच्या मनात रुजलं. नाटकात, चित्रपटात ऐकलेले संवाद ते बाथरूममध्ये जाऊन ऍक्ट करायचे. अभिनेते पॉल म्युनी, स्पेन्सर ट्रेसी आणि इंग्रिड बर्गमन यांच्यापासून प्रेरणा घेऊन ते मराठी नाटकांचे संवाद इंग्रजी शैलीत बोलून पाहायचे.
त्यांनी स्वतःला बाथरूम ॲक्टर असं संबोधलं होतं. मात्र प्रत्यक्ष अभिनयात उतरण्याची हिंमत अजूनही लागू काही निर्माण करू शकले नव्हते. पुढे shriram lagoo यांनी पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमधून शिक्षण घेतलं आणि नंतर बी जे मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेऊन वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलं. त्यांनी नाक कान घसा तज्ज्ञ म्हणून प्रशिक्षण घेतलं, परंतु त्यांच्या मनात अभिनयाची ओढ कायम होती. कॉलेजमध्ये शिकत असताना त्यांनी गॅदरिंगमध्ये अत्र्यांच्या वंदे भारत या नाटकात त्रिभुवन ही भूमिका करण्याचा निर्णय घेतला. नाटकाच्या दिवशी प्रवेशाआधी विंगेत पुन्हा एकदा लागूंच्या छातीत धडधड सुरू झाली. मात्र जशी एंट्री घेतली लागू स्वतःला विसरले आणि नाटक संपेपर्यंत त्रिभुवन या पात्राशी समरूप झाले. त्या दिवसापासून त्यांच्या मनातील अभिनयाविषयीची भीती कायमची गळून पडली. पुढे जाऊन एकामागोमाग एक नाटक, एकांकिका यांचा सपाटाच लागूंनी लावला. वैद्यकीय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी वडिलांच्या क्लिनिकमध्ये प्रॅक्टिस सुरू केली. मात्र अभिनयाविषयीची ओढ मनात कायम होती. म्हणूनच त्यांनी या दरम्यान प्रोग्रेसिव्ह ड्रामॅटिक असोसिएशन नावाची नाट्यसंस्था स्थापन केली आणि हौशी रंगभूमीच्या माध्यमातून अभिनय चालू ठेवला. या काळात लागूंनी केलेली महत्त्वाची नाटकं म्हणजे वसंत कानेटकर यांचं वेड्यांचं घर उन्हात, त्यानंतर लग्नाची बेडी, भ्रमाचा भोपळा यासारखी नाटकं. पुढच्या काळात ते वैद्यकीय प्रशिक्षणासाठी कॅनडा आणि इंग्लंडलाही गेले. तिथून परतल्यानंतर ते पुन्हा त्यांच्या जुन्या क्लिनिकमध्ये बसू लागले आणि काही महिने तिथे सराव केल्यानंतर ते प्रॅक्टिससाठी आफ्रिकन खंडातल्या टांझानिया या देशात गेले. परदेशात गेल्यानंतर ते रंगभूमीपासून पूर्णपणे दूर झाले होते, ज्यामुळे ते अस्वस्थ होत होते. भारतापासून खूप दूर टांझानियामध्ये इच्छा असूनही ते रंगभूमीसाठी काहीही करू शकले नाहीत. अशा परिस्थितीत एके दिवशी डॉक्टर लागू यांनी एक निर्णय घेतला, तो टांझानियातून भारतात परतण्याचा. एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी न डगमगता लागू यांनी वैद्यकशास्त्र सोडलं आणि नाट्यक्षेत्रात करिअर करण्याचा निर्धार करून भारतात परतले. काही महिन्याच्या संघर्षानंतर त्यांना वसंत कानेटकरांच्या इथे ओशाळला मृत्यू या नाटकात मराठी राजे छत्रपती शिवाजी महाराजांचे सुपुत्र छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका साकारायला मिळाली. जरी त्यांची सुरुवातीची नाटकं व्यावसायिकदृष्ट्या यशस्वी झाली नसली तरी लागूंच्या स्पष्ट प्रतिभेने त्यांचं लक्ष वेधून घेतलं. त्यानंतर ते सातत्याने रंगभूमीवर प्रायोगिक आणि व्यावसायिक नाटकांच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या समोर आले. मात्र एकोणीसशे सत्तर मध्ये व्ही व्ही शिरवाडकर यांच्या natsamrat या नाटकातून त्यांची नाट्यसृष्टीतील कारकीर्द शिखरावर पोहोचली. या नाटकात त्यांनी गणपतराव बेलवलकर यांची भूमिका केली होती. shriram lagoo यांनी साकारलेल्या गणपत बेलवलकर या भूमिकेनं नाटकालाच नाही तर मराठी रंगभूमीला एक उंच स्तरावर नेऊन ठेवलं.
असं सांगितलं जातं की ही भूमिका साकारत असताना रंगभूमीवरच डॉक्टरांना हार्ट अटॅक आला होता. त्यानंतर बोललं जायचं रंगभूमीला खऱ्या अर्थानं नटसम्राट लाभला. डॉक्टरांनी जवळजवळ सर्व प्रमुख मराठी नाटककारांच्या पन्नासहून अधिक नाटकांमध्ये मुख्य भूमिका केल्या. याशिवाय मराठी रंगभूमीवर गाजलेल्या गिधाडे या नाटकात दिग्दर्शन आणि अभिनय देखील केला. रंगभूमीच्या प्रेमापोटी सुरुवातीला डॉक्टरांनी अनेक चित्रपटांच्या ऑफर नाकारल्या, परंतु काही मोजक्या आणि आशयप्रधान सिनेमांमध्ये त्यांनी आपल्या अभिनयाची झलक दाखवली. काचेचा चंद्र आणि हिमालयाची सावली यासारख्या इतर प्रशंसित नाटकांमुळे लागू यांनी व्ही शांताराम यांच्या एकोणीसशे बहात्तर साली आलेल्या पिंजरामध्ये मुख्य भूमिका साकारली. त्यांच्या पहिल्याच चित्रपटात एका तत्वनिष्ठ ग्रामीण मास्तराची त्यांची ही भूमिका अजरामर झाली. तर जब्बार पटेल सारख्या दिग्दर्शकांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर मराठी चित्रपट करत राहिले. त्यांचा सिंहासन आणि सामना या मराठी सिनेसृष्टीतील उत्कृष्ट कलाकृती मानल्या जातात. त्यानंतर लागूंनी अनेक हिंदी चित्रपटांमध्ये देखील भूमिका केल्या. हिंदी चित्रपटसृष्टीत त्यांनी आहत या चित्रपटातून पदार्पण केलं, मात्र हा चित्रपट काही रिलीज होऊ शकला नाही. घरोंदा, मुकद्दर का सिकंदर यासारख्या चित्रपटातील त्यांच्या भूमिका गाजल्या. तर गांधी या हॉलिवूडपटात त्यांनी गोपाळकृष्ण गोखले ही भूमिका गाजवली होती. छोट्या पडद्यावर देखील त्यांनी वक्त की रफ्तार, लोकमान्य, थोडासा आकाश यासारख्या मालिकांमध्ये काम केले. shriram lagoo यांचे लग्न दीपा लागू यांच्याशी झाले, ज्या स्वतः एक नाट्य आणि चित्रपट अभिनेत्री आहेत. त्यांना दोन मुले आणि एक मुलगी. त्यांचा मुलगा तन्वीर लागू याचा एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये रेल्वे प्रवासादरम्यान दगड लागून मृत्यू झाला. या दुःखद घटनेनंतर त्यांनी तन्वीरच्या स्मरणार्थ तन्वीर सन्मान हा पुरस्कार सुरू केला. त्यांचा दुसरा मुलगा डॉक्टर आनंद shriram lagoo हे प्रसिद्ध मॉलिक्युलर बायोलॉजिस्ट असून अमेरिकेत राहतात. त्यांची मुलगी बिंबा कानिटकर यांना दोन मुले आहेत. वैयक्तिक जीवनात shriram lagoo हे मार्क्सवादी विचारसरणीचे समर्थक होते आणि सामाजिक विषयांवर नेहमीच आवाज उठवणारे होते. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांनी अण्णा हजारे यांच्या भ्रष्टाचार विरोधी चळवळीला पाठिंबा देण्यासाठी जी पी प्रधान यांच्यासोबत उपोषण केलं होतं. लागू महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीशी देखील जोडले गेले होते. shriram lagoo हे नास्तिक आणि तर्कवादी होते. त्यांनी देवाला रिटायर्ड करा हा लेख लिहिला, ज्यामुळे भारतात मोठा वाद झाला. ते म्हणायचे, देव ही कवीच्या कल्पनेची सुंदर निर्मिती आहे, परंतु आता तर्कशुद्ध दृष्टिकोनानं जगाकडे पाहण्याची वेळ आली आहे. गेल्या पाच हजार वर्षात देवाच्या अस्तित्वाचा कोणताही पुरावा नाही आणि जे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध होत नाही ती अंधश्रद्धा आहे.
आणि काय चार शिव्या मिळाल्या म्हणून काय मोठंसं बिघडत नाही हो. <laughs> आपण जोपर्यंत आपल्याला जे पाहिजे ते करतोय, ते करायला आपल्याला मिळतंय आणि जे मिळतंय ते चांगलं आहे. इतका जर मनाशी विश्वास असेल तर मग काही चिंता करायचं कारण नाही.
त्यांनी वीसहून अधिक मराठी नाटकांचं दिग्दर्शन केलं, ज्यात गिधाडे आणि घर तिघांचं हवं याचा समावेश आहे. त्यांनी लमाण नावाचे आत्मचरित्र लिहिले, ज्याला नसरुद्दीन शहा यांनी अभिनेत्यांसाठी बायबल म्हणून संबोधलं आहे. डॉक्टर shriram lagoo यांचं निधन सतरा डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी पुण्यात झालं. ते ब्याण्णव वर्षांचे होते. दीर्घ आजारानं ग्रस्त असलेल्या लागू यांना अखेरच्या क्षणी पुण्यातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, जिथे त्यांनी अखेरचा श्वास घेतला.
मूलतः डॉक्टर हे रंगभूमीवरचे नट आहेत आणि रंगभूमीवर त्यांनी जे काय केलं ते इतकं अभ्यासपूर्ण होतं. म्हणजे मुख्य म्हणजे त्यांनी केलेल्या काही छोट्या भूमिकापासून ते अगदी मोठे रोल त्यांनी जे केले त्या सगळ्यात मला सातत्याने एक विद्यार्थी म्हणून जे जाणवलं ते म्हणजे कुठल्याही भूमिकेला समोर जाताना नाटककारांनी जे लिहिलं आहे आणि दिग्दर्शकाला जे अभिप्रेत आहे ती व्यक्ती व्यक्तिरेखा समजून घ्यायची आणि त्या व्यक्तिरेखेमध्ये स्वतःच्या विश्लेषणात्मक पद्धतीने त्यांनी काम करायचं. विश्लेषण हे त्यांचं मुख्य होतं.
खूप कमी लोकांना माहिती आहे की माझा सर्वात पहिला जे चित्रपट सृष्टीतलं पदार्पण होतं रुपेरी पडद्यावरचं, ते डॉक्टर लागूंमुळे झालं होतं. अं, मी अतिशय लहान सहा सात वर्षाची असताना त्यांचा पहिला पिक्चर जाकोळ ह्याच्यामध्ये त्यांनी मला सर्वप्रथम चान्स दिला होता. आणि जेव्हा माझा पहिला शॉट त्यांच्याबरोबर झाला तेव्हा ते इतके खुश झालेले की तेव्हा त्यांनी मला उचललं आणि अ, मला आणि गोविंद निहलानी जे त्या चित्रपटाचे कॅमेरामन होते त्यांना सांगितलं की बघ, ही एक दिवस एवढी मोठी कलाकार होईल आणि मला खूप आनंद होईल सांगायला, सगळ्या दुनियेला मी सांगेन की मी हिला इंट्रोड्यूस केलं होतं. पण एवढं मोठं होतं त्या मा-, मा-, माणसाचं महात्म्य आणि म-, मन की त्यांनी कधीही हे कुठेच मेन्शन केलं नाही आणि कधी कोणालाही त्यामुळे ते कळलं नाही.
त्यांच्या निधनानं मराठी रंगभूमी आणि भारतीय चित्रपटसृष्टीनं एक थोर कलावंत आणि विचारवंत गमावला.
तुम्हाला डॉक्टर shriram lagoo यांची biography कशी वाटली हे कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया लिहून नक्की कळवा आणि लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका.